हे जगणे आनंदाचे प्रवचन चौथे, भाग चौथा. मी आणि माझं. मी आणि माझं या मीचा जन्म केव्हा होतो हा संशोधनाचा विषय आहे. पाश्चात्य देशामध्ये, विशेषतः अमेरिकेमध्ये यावरती खूप संशोधन झालं आहे. थोड्या वेळापुरतं हे मी आणि माझं प्राण्यांमध्ये सुद्धा असतं, पण मनुष्यामध्ये हे फार काळ टिकतं. हा मी जन्म झालेल्या बाळामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये नसतो. नुकतंच जे जन्माला आलं आहे त्याला काहीच माहिती नसतं माझं कोण ते. मग नुकतंच जन्मलेलं मूल कुणाच्याही मांडीवर दिलं, कुणाच्याही कुशीत दिलं तर शांत होऊन जातं. तर हे जे मी आणि माझं होतं हे कोण शिकवतं? आईबाप शिकवतात. का? कारण आईबाप मी आणि माझं या आजाराने ग्रस्त आहेत, त्रस्त आहेत. त्या आजारातून बाहेर कसं पडायचं त्यांना माहिती नाही. तो रोग आजी आजोबा माझ्या आईवडिलांना देतात, माझे आईवडील मला देतात, किंवा नंतर मी वडील झाल्यावर माझ्या मुलांना देतो. असं पिढ्यानपिढ्या चालतं. हजारो वर्षापासून हा सगळा खेळ चालू आहे. आपण ज्याला अध्यात्म म्हणतो तो मी आणि माझं याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आहे. देव. आता ह्याचा देवाशी काही संबंध आहे का? आस्तिकता नास्तिकता, देव मानणं आणि न मानणं याचा मी आणि माझं यातून बाहेर पडण्याशी काही संबंध नाही. जोपर्यंत तुम्ही मी माझं असं म्हणता ना, तेव्हा देव हसतो. देवाकडे जाऊन तुम्ही काय मागणार? मला काहीतरी दे किंवा माझे लोक आहेत ना त्यांना काहीतरी दे. असं माझ्या मनामध्ये जे काही चालू असतं ते मला स्वतःला हवं असतं. देवाला त्याचं देणं घेणं नाही. नाहीतरी देव ही सुद्धा माणसाच्या मनाने निर्माण केलेली संकल्पना आहे. जो खरोखरच अस्तित्वामध्ये सगळीकडे भरून आहे त्याला देव का म्हणतात? तो दिव शब्दापासून बनलेला आहे. कारण दिव म्हणजे प्रकाश. दिवपासून दिवा शब्द बनलेला आहे. दिव म्हणजे प्रकाश. हा जो आपल्याला प्रकाश देतो तो सूर्य. तेव्हा आपल्या दृष्टीने तो देव आहे. आपल्या आतमध्ये तो चेतनेचा प्रकाश देतो. आपल्याला जो जाणीव देतो, आपल्याला जो बुद्धी देतो तो कोण? ते अस्तित्वाचं देणं आहे. पण आपण मनाने कमकुवत असल्यामुळे कुठली तरी मूर्ती करून आपण समजतो देव तिथे आहे. खेळणं म्हणून सुरुवात करतो, वाईट नाही, पण तिथे आपण थांबू नये. तिथून पुढे यायचं आहे. मन म्हणजे काय हे आपण समजावून घ्यायचं आहे. आता हे समजावून घेणारे आपण कोण? मीला जर समजावून घ्यायचं असेल तर मीच मीला समजावून नाही घेऊ शकणार. कानाला कान पकडता येणार नाही. हाताने तोच हात नाही पकडता येणार. हाताने पकडायची वस्तू निराळी असली पाहिजे.
तेव्हा मी मला जर समजावून घ्यायचं असेल तर मीच्या बाहेर असलेला, मीपेक्षा निराळा असणारा असा कोणीतरी एक कोणतं तरी तत्त्व असलं पाहिजे जे मीला समजावून घेईल. ते जे तत्त्व आहे त्याला आपल्याकडे स्व, आत्म, निज असे तीन शब्द आहेत. ते तत्त्व माझ्या आतही आहे आणि बाहेरही आहे. ते तत्त्व सगळीकडे पुरून उरलेलं आहे. देव असुनी अंतरी भेटी नाही जन्मावेरी. तो आतमध्ये आहे पण जन्मजन्मांतरी त्याची भेट नाही, कारण आपण सगळीकडे बाहेर भटकतो आहोत. मूर्ती त्रैलोकी साचली जरी, दृष्टी विश्वाची चुकली तरी, भाग्ये आले संतजन घरी. संतजनांच्या संगतीने भाग्ये आली. घरी म्हणजे भिंतीच्या घरामध्ये नाही, या अंतरंगाच्या घरामध्ये. झाले देवाचे दर्शन उरी, रामदासी योग आला हरी. हरी म्हणजे कोण? जो सगळं हरून नेतो, सगळं काढून नेतो आणि तरीसुद्धा शिल्लक राहतो तो. रामदासी योग आला हरी, देही देव प्रगटला पुरी. याच देहामध्ये पूर्णत्वाने देव प्रगटला. म्हणजे मी आणि देव यांच्यामधला भेद निघून गेला. जवळी दुरी भेद सरी. देव जवळ आहे का लांब आहे? देह सारा देव भारी, देवाविण स्थळ न उरी. सगळा देह देवाने भरलाय. देव आहे विश्वभरी, मजसाठी स्थळ न उरी. आता मी मी म्हणण्यासाठी जागाच नाही उरली. देव आहे विश्वभरी, तरी दिसोनिया सदा अंतरी. देव येणारा जाणारा असता तर तो देव नव्हे. कोठून कोण येणार? तो सगळीकडेच आहे, सगळ्या क्षणी, at all places and at all times. आपण त्याला स्वीकारत नाही, आपण त्याला जागा करून देत नाही. ही आपल्या मीची चूक आहे. हा मी कोण आहे हे आता आपल्याला समजावून घ्यायचं आहे. असं सगळं सांगितल्यानंतर एक प्रश्न गेल्या 2-3 दिवसांमध्ये माझ्या मनामध्ये येतो की मी जे हे काही सांगतो आहे त्याच्यामध्ये खरोखरच तुम्हाला रस आहे का? योगासनं करायची आहेत, प्राणायाम करायचा आहे, आहार विहाराची माहिती दिली जाते आहे, कारण काय तर त्याने तब्येत सुधारते. ते करण्यासाठी तुमच्या मनाची तयारी करून घेण्यासाठी मी इथे बसलो आहे. समजा हे तुम्ही ऐकलं तर आचरणात आणणार कोण? तुमचं मन. आणि त्या मनावर जर तुमचं नियंत्रण नाही तर 4-8 दिवसांमध्ये ते विसरून जाईल. ते मन तुमच्या हातात आलं, कह्यात राहिलं तर तुम्ही हे सांगू शकाल की मला जे शिकायला मिळालं ते मी नियमितपणे आचरणात आणू शकलो.
माझ्याबरोबर पाऊल उचला. जे कृष्णमूर्ती हाच विषय सगळीकडे जगभर मांडत असत. काही वेळेला ते विचारत असत की मी हे जे तुमच्यासमोर मांडतोय त्याला तुमच्या जीवनामध्ये काही स्थान आहे का? आणि मग ते स्वतःच उत्तर द्यायचे. तुमच्यापैकी पुष्कळ लोक असं म्हणतील, स्थान आहे, पण आत्ता नाही, रिटायर झाल्यानंतर. आता आमचं सगळं ठीक चाललंय, सगळं काही व्यवस्थित आहे, जीवनामध्ये कुठे काही वाकडं तिकडं नाही, जे काही असेल ते नंतर बघू. असं जर तुम्ही म्हणालात तर माझा आणि तुमचा संवाद नाही. मग कृष्णमूर्ती म्हणायचे, कदाचित तुम्ही वेगळ्या तऱ्हेचे असाल. तुम्ही म्हणाल, तुम्ही जे काही सांगताय ना त्याला स्थान आहे आणि ते आत्ताच आहे, रिटायर बिटायर झाल्यावर नाही. पण इतकं अवघड आहे की आम्हाला कसं कळणार? कृष्णमूर्ती म्हणायचे, ते अवघड आहे असं तुम्ही म्हणालात तेव्हाच तुमच्यातला आणि माझ्यातला संवाद संपला. तुम्ही जर म्हणालात ना खूप अवघड आहे, थोडं सोपं करून सांगा, तर सांगेन मी सोपं करून. हा दुसरा वर्ग. कदाचित तुम्ही तिसऱ्या वर्गातले असाल. काही लोक म्हणतात की तुम्ही जे म्हणताय ना त्यात मला स्वारस्य आहे, अर्थात ते माझ्या जीवनामध्ये कसं उतरेल याचा मार्ग तुम्ही दाखवा, तसं आम्ही करू. आणि कृष्णमूर्ती इथे लोकांना एकदम नाराज करीत. There is no method, no guru. मी जे सांगतोय तुम्हाला या क्षणी ते डोळे कान उघडे ठेवून जसं मी सांगतोय तसं तुम्ही माझ्याबरोबर पाऊल उचला. ते समजलं की जीवन बदललं. पहिल्या वर्गातले काय म्हणतात, नंतर बघीन. दुसरा वर्ग अवघड आहे असं म्हणतो. तिसरा वर्ग म्हणतो मला मार्ग दाखवा. तिसऱ्या वर्गाला कृष्णमूर्ती म्हणतात की मी मार्ग दाखवायचा ते बरोबर नाही, कारण ज्याला जे मिळायचं आहे ते मिळालेलंच आहे, त्याच्यासाठी मार्ग आचरणे हेच मोठं आहे. कृष्णमूर्ती म्हणतात जे आहे जसं आहे ते सगळं मिळालेलं आहे, फक्त डोळे उघडून बघा. डोळ्यावरती हा जो विचार स्मृती कल्पनांचा पडदा आहे ना, हा हटवा. केव्हा हटवा? आता मी सांगतोय ना तुम्हाला, माझ्याबरोबर हटवा. शक्य आहे. इतका इथं चाणाक्ष कुणी जर श्रोता असेल तर शक्य आहे. ज्ञानेश्वरांचा जो स्वतःचा अनुभव आहे ती गोष्ट तुम्हाला माहीत असेल. खरी घटना आहे. निवृत्तीनाथ हे त्यांचे मोठे बंधू होते आणि त्यांचे गुरु पण होते. त्यांनी सांगितलं की भगवंताने अर्जुनाला जे सांगितलं तो कृष्णार्जुन संवाद तुम्ही लोकांना मायबोलीमध्ये समजावून सांगितला, पण तुम्ही ज्ञानदेव आहात, आता तुमचा स्वतःचा जो अनुभव आहे तो लोकांना समजावून सांगा. मग ज्ञानदेवांनी अमृतानुभव सांगितला. त्याला अमृतानुभव असंही म्हणतात आणि अनुभवामृत असंही म्हणतात. म्हणजे अनुभवाचं अमृत आहे, अमृताचा अनुभव आहे.
नामरूपामुळे फसगत. ज्ञानेश्वरीमधली एक ओवी तुम्हाला समजायला सोपी जाईल. नागमुदी कंकण त्रिलिंगी भेदन आणिता सुवर्ण तेची ते. काय कळलं? जुनी भाषा आहे तेव्हा पटकन कळत नाही. 700 वर्षापूर्वीची आहे, पण फोड करून सांगितली की समजेल. ती अलंकाराची नावं आहेत. नाग म्हणजे काय? पुल्लिंग झाला तो नाग. मुदी म्हणजे अंगठी, ती मुदी हे स्त्रीलिंग झालं. कंकण म्हणजे ते, म्हणजे नपुसकलिंगी. पुल्लिंगी नाग, स्त्रीलिंगी मुदी आणि नपुसकलिंगी कंकण. बाजारातून तुम्ही काय विकत आणलं? सोनं विकत आणलं. पण आणल्यानंतर तुम्ही त्याच्याकडे सोनं म्हणून बघत नाही, तर तुम्ही म्हणता हा नाग आहे, ही अंगठी आहे, हे कंकण आहे. म्हणजे तीन लिंगांमध्ये त्याचं भेदन केलं. त्याची रूपं निराळी, त्यांच्या नावारूपामध्ये फसलात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तुमचं मूळ स्वरूप सोनं आहे ते तुम्ही ओळखा. तेव्हा कसं सोनं व्हायचं आता? झाली यात्रा सुरू. आयुष्यभर ती यात्रा करून मग त्यांना कुणीतरी भेटला. कान धरून सांगितलं, वेड्यानो, तुम्हाला सोनं व्हायचं नाही, तुम्ही सोनं आहातच. जे बाहेरून रूप तुम्हाला दिसतंय ना, ते दुसरं तुम्हाला सांगतायत की हे तुझं नाव आहे, हे तुझं रूप आहे, हे तुझं लिंग आहे. मुळामध्ये तुम्ही सोनंच आहात, तुम्हाला सोनं व्हायचं नाही. असं बुद्धीच्या स्तरावरती समजलं, बरोबर का नाही? हसलात तुम्ही, कारण ही नाग मुदी कंकणाची गोष्ट पटली तुम्हाला. पण मी जर तुम्हाला आता सांगितलं की तुमचा देह, तुमचं नाव हे सगळं वरून दिलेलं आहे. बाया बापडांनो, तुम्ही मुळामध्ये परमात्मा आहात, तुम्ही मुळामध्ये देव आहात, तुम्ही अजन्मा आहात, अमर आहात. आता हसू नाही येणार, कारण ही गोष्ट इतक्या सहजतेने पटत नाही. संत तुकाराम एका अभंगात म्हणतात, आम्ही ना काहीचे कोणीचे गावीचे, एकटे ठाईचे ठाई ठाई. तुकाराम म्हणतात, आम्ही ठाण मांडून जे बसलोय ना ते हलतच नाही. आम्हा ना जियावे मरावे लागत, आहो अखंडित जैसे तैसे. आम्हाला जन्मही घ्यावा लागत नाही आणि मरावेही लागत नाही. आम्हा नाही कोणी आपुले दुसरे, कोणाचेही खरे कोणी नाही. तुकारामांना बायको होती, मुले होती, व्यवसाय होता, समाजात राहत होते, पण अंतरी अनुभूती एकदम निराळी. तुकाराम जसं म्हणतात, आपुले कोणी नाही. मग हे मी आणि माझं कुठून आलं? हे नंतर शिकायला मिळालं. बाहेरून जसं आपण कपडे घालतो, कपडे नाही घातले तरी आपण असतो. भगवद्गीतेमधलं ऐकलेलं तुम्हाला आठवत असेल की वासांसी जीर्णानी तथा यथा विहाय. देह हा सुद्धा एक कपडा आहे. जीर्ण झाला की तो टाकून दिला जातो, नवीन कपडा मिळतो. पण हे ऐकायला गोड वाटलं तरी अनुभवायला जड जातं.